नमस्कार, आज मी करणार आहे मस्तपैकी चमचमीत असे dubuk vade. पटकन तयार होणारी रेसिपी आहे. त्याकरता लागणार आहे बेसन, हिंग, हळद, लाल तिखट, मोहरी, ठेचलेला लसूण, मीठ आणि कोथिंबीर. प्रथम आपण बेसनामध्ये हळद, लाल तिखट, मीठ, ठेचलेला लसूण, कोथिंबीर असं सगळं घालून हलवून घेऊया. हलवल्यानंतर त्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते पीठ भिजवायचं आहे. आपल्याला एकदम पातळही करायचं नाही आहे आणि एकदम घट्टही ठेवायचं नाही आहे पीठ. साधारण सरबरीत असं हे पीठ आपल्याला तयार करायचं आहे. हे बघा, ह्या अशा प्रकारे हे पीठ भिजवायचं. हे पीठ भिजवून झालं की आपल्याला एकीकडे कढई ठेवू, त्यात तेल घालू. तेल चांगलं तापलं की त्यात आपल्याला मोहरी घालायची, नंतर हिंग आणि ठेचलेला लसूण घालून आपल्याला हलवायचं आहे. लसूण आपल्याला एकदम काळपट किंवा लालसर असा करायचा नाही आहे, साधारणच लसूण भाजायचा आहे. नंतर हळद घालून तिखट घालायचं आहे. परत एकदा परतून घेऊन लगेच आपल्याला त्यात पाणी घालायचं आहे. पाणी घातलं की आता मला जरा हे पाणी कमी वाटतंय म्हणून त्यात परत मी थोडंसं पाणी घालते अजून. पाणी घालून त्यात आपल्याला मीठ घालायचं आहे. हे मीठ घालून चांगली आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाणी उकळलं की मगच आपल्याला त्यात ते पीठ भिजवलेलं जे आहे ते वडे सोडायचे. म्हणजे ते पाण्यामध्ये ते वडे टाकले म्हणजे ते dubuk vade असं त्या पदार्थाचं नाव आहे. आता हे मी वडे सोडते त्या पिठाचे पाण्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पाणी उकळलं कीच हे वडे सोडायचे. जर तुम्ही लगेचच पाणी टाकल्या टाकल्या जर सोडले तर ते पिठलं तयार होईल. तसं आपल्याला न करता पाणी उकळल्यावरच हे वडे सोडायचे. वरतून आपण कोथिंबीर घालू थोडी आणि हे आपले वडे पाच मिनिटाच्या आतच खरोखर तयार होतात. आपल्याकडे कुठली भाजी नसेल तर हे पटकन होणारी रेसिपी आहे आणि पोळी किंवा भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा अतिशय चविष्ट अशी ही लागते. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा dubuk vade. नेहमी नेहमी आपण पटकन काही कालवण करायचं म्हटलं की पिठलंच केलं जातं. त्यापेक्षा एकदा असे dubuk vade करून पाहिले तर नक्कीच सगळ्यांना आवडतील. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you. माझ्या इतर रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.